नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे shedge classes, जिथे आपण शिकतो इंग्रजी बोलायला, लिहायला, वाचायला अगदी सोप्या मराठी भाषेतून. आज आपल्या लेक्चरचा विषय आहे टेन्स. टेन्स म्हटला तर आपण बघतो की शालेय विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा, अगदी स्पोकन इंग्लिश शिकणाऱ्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा भाग. सो हा जो टेन्सचा आजचा आपला लेक्चर आहे, माझ्या नेहमीसारख्या 10 मिनिटाचा लेक्चर होणार नाही, कदाचित हा थोडासा लांबेल, कारण मला टेन्सबद्दल तुम्हाला सगळं सांगायचं आहे. हे सांगत असताना प्रत्येकाला टेन्स वेगळ्या तऱ्हेने शिकायचा असतो. कोणाला एक्झामसाठी शिकायचा असतो, कोणाला स्पर्धा परीक्षेसाठी शिकायचा असतो, कोणाला स्पोकनसाठी शिकायचा असतो आणि त्यावेळी तुम्हाला या पूर्ण टेन्सची आयडिया येणं गरजेचे आहे. सो बघा, टेन्स म्हणजे काय? ओके, तर आपण म्हणतो काळ, बरोबर. माणसाच्या आयुष्यामध्ये जनरली 3 पिरियड असतात, बरोबर. जसं की आत्ता आपण प्रेझेंटमध्ये आहोत, बरोबर. सो त्याला आपण प्रेझेंट टेन्स म्हणतो. ओके, त्यानंतर प्रत्येक माणसाचा एक भूतकाळ असतो, बरोबर. इथून पाठीमागे तुम्ही बघा तर तो तुमचा असेल पास्ट, आणि ऑफकोर्स जे पुढे होणार आहे तुमच्याबाबत ते असणार आहे फ्युचर. सो आपले कुठलेही वाक्य ह्या मुख्य 3 काळामध्ये असतात, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. पण प्रत्येक काळामध्ये पुन्हा 4 सब टाईप असतात. जसं की प्रेझेंट टेन्स तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स सुद्धा सांगता येतो, continuous present tense, perfect present tense and perfect continuous present tense. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे टेन्स म्हणजे पास्ट टेन्स सुद्धा तुम्हाला सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस असं सांगता येईल. फ्युचर सुद्धा तुम्हाला तशाच पद्धतीने सांगता येईल. ओके, सो आता एकंदरीत तुम्ही बघताय किती बॉक्सेस तुम्हाला इथे दिसत आहेत, तर तुम्हाला इथे दिसतील 12 बॉक्सेस, 12 बॉक्सेस मीन्स 12 स्ट्रक्चर्स, बरोबर. आता या 12 स्ट्रक्चर्सना आपण फक्त लक्षात ठेवायला गेलो, स्ट्रक्चर्स फॉर्म लक्षात ठेवायला गेलो तर it is quite difficult, बरोबर. पण मी तुम्हाला अशा काही आयडियाज सांगेन की जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजतील पण लक्षात पण राहतील. सो वळूयात पहिल्यांदा प्रेझेंट टेन्समध्ये आपण बघूया. ओके, सो प्रेझेंट टेन्स आपण बघताना आपण एक असं बघणार जेणेकरून तुम्हाला एक रिदम येईल, तुम्हाला कळेल की सिम्पल प्रेझेंट कसं असतं, सिम्पल पास्ट कसं असतं आणि सिम्पल फ्युचर कसं असतं. ओके, सो बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये स्ट्रक्चर असते नेहमी सब्जेक्ट, व्हर्बचं पहिलं रूप अँड ऑब्जेक्ट. आता एक लक्षात घ्या, मी एक व्हर्ब घेतोय जसं राईट, आणि कुठल्याही व्हर्बचे जनरली 3 फॉर्म आपण करतो, जसं राईट, रोट, रिटन. मी इथे ते लिहिलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील, जेणेकरून तुम्हाला पूर्ण ह्या टेन्समध्ये ते तुमच्या समोर राहतील. सो आता बघा, राईट हे पहिलं रूप आहे, रोट हे दुसरं रूप आहे आणि रिटन हे तिसरं रूप आहे. ओके, सो सिम्पल लक्षात घ्या, जनरली कुठल्याही काळामध्ये तुम्ही जर बघाल ना तर तुम्हाला V1 म्हणजे पहिलं रूप यूज करायचं असतं. कुठे V2 करायचं आणि कुठे V3 करायचं हे समजून घ्या. ओके, सो बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये स्ट्रक्चर असते सब्जेक्ट प्लस व्हर्बचं पहिलं फॉर्म आणि ऑब्जेक्ट. आता मी समथिंग काहीतरी सब्जेक्ट घेतोय. ओके, मी सब्जेक्ट घेतोय ही. ओके, आता मला जो क्रिया मी म्हटलंय की write, so he write, he write, आणि मी ऑब्जेक्ट घेतोय, तो काहीतरी लिहितोय, a letter. So he write a letter. आता याचा मराठी अर्थ लावायला गेलो तर होईल तो पत्र लिहितो. हे झालं सिम्पल प्रेझेंट tense. आता ह्याच वाक्यामध्ये जर आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स बघायचं असेल तर काय, तर तुम्हाला हेच वाक्य लिहायचं आहे, फक्त तुम्हाला व्हर्बचा सेकंड फॉर्म लिहायचं आहे. सो सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट तुमच्या जाग्यावरच राहणार आहे, तुमचा बदलतो फक्त व्हर्ब. जसं की तुम्हाला आता लिहायचं आहे ही, व्हर्बचं सेकंड फॉर्म, राईटचं second form wrote a letter. आता ह्याचा अर्थ काय होईल, त्याने पत्र लिहिले. लक्षात आलं का? पुढचं बघा, आता मी काय सांगतोय, फ्युचरची जी लाईन आहे ना तुम्हाला काही पाठांतर करायचे नाहीये. तुम्ही जर व्यवस्थित बघाल तर फ्युचरमध्ये फक्त एक विल आणि शाल नावाचे जे फ्युचर दाखवणारे ऑक्झिलरी वर्ब्स आहेत ते फक्त ॲड होत आहेत. अदरवाईज तुम्ही बघाल ही फ्युचरची जी रचना आहे, जर तुम्ही विल आणि शाल जर कुठल्याही याच्यातलं गायब करून टाकलं तुमच्या लक्षात येईल ही कुठली रचना आहे, तर ती आहे फक्त सगळ्या प्रेझेंट टेन्समधल्या. म्हणजे प्रेझेंट टेन्समधली वाक्य तुम्हाला एकदा आली त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त विल किंवा शाल टाकायचं आहे आणि तुमचं फ्युचरमधलं त्याच रचनेतलं वाक्य होईल. जसं की सिम्पल फ्युचर टेन्समध्ये जर मला हेच वाक्य म्हणायचं असेल तर मी कसं म्हणेन, आता इथे बघा ही राईट अ लेटर, तर फ्युचरमध्ये फक्त काय असतं, he will किंवा शाल यांच्यापैकी will, शाल आपण आय शाल किंवा we shall असं घेतो. ओके, then व्हर्बचं पहिलं रूप राईट अ लेटर. आता याचा अर्थ काय होईल, याचा अर्थ होईल जसं तो पत्र लिहितो तर याचा अर्थ होईल तो पत्र लिहिल.
I hope तुम्हाला ही सिम्पलची स्ट्रक्चर्स लक्षात आलेली असेल. ओके, सो आता इथे बघा, तुम्हाला दोन स्ट्रक्चर समजून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला फ्युचर आपोआपच कळेल याच्यावर. <clears throat> Sorry, आता कंटिन्युअस प्रेझेंट tense कसा आहे? सो बघा, सब्जेक्ट म्हणजे जो आपला ही आहे तोच. कंटिन्युअसमध्ये प्रेझेंटचं वाक्य असेल तर तुम्हाला is M R वापरायचं आहे आणि व्हर्बला ING लावायचं आहे आणि ऑब्जेक्ट तर आहेतच. सो आता हेच वाक्य मी जर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्समध्ये कन्वर्ट करायला गेलो तर मी म्हणेन he is M R पैकी एक, हीला इज लागतं, he is, क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजेच राईट, is writing आणि ऑब्जेक्ट अ लेटर. तुम्ही म्हणाल त्याचा अर्थ काय होणार? ह्याचा अर्थ क्रिया चालू आहे वर्तमान काळा, म्हणजे तो पत्र लिहित आहे, तो पत्र लिहित आहे. सो जेव्हा तुम्हाला कंटिन्युअस प्रेझेंट म्हणायचं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे क्रियेला ING लावायचं आहे आणि is M R पैकी एक ऑक्झिलरी वर्ब घ्यायचा आहे. आता जर कंटिन्युअस पास्ट टेन्स तुम्हाला म्हणायचं असेल तर simple subject he, is M R घेतोय तिथे तुम्हाला फक्त घ्यायचं आहे वॉज किंवा वेअर पैकी एक, जसं he was, आणि क्रिया कंटिन्युअस आहे म्हणून क्रियेला नेहमी ING लावायचं, जसं की रायटिंग अ लेटर. आता याचा अर्थ काय होईल? जसं he is writing a letter म्हणजे तो पत्र लिहित आहे, तसं he was writing a letter म्हणजे तो पत्र लिहित होता, तो पत्र लिहित होता, म्हणजे त्याचं पत्र लिहिण्याची जी क्रिया होती ती चालू होती. ओके, नेक्स्ट, आता बघा कंटिन्युअस फ्युचर टेन्समध्ये तुम्हाला वेगळं काहीच करायचं नाहीये. तुम्ही हे वाक्य बघताय, ह्याच्यामध्ये फक्त इथे विल टाकायचं आहे. मग तुम्ही म्हणणार सर जर आम्ही इथे विल टाकलं तर he will is writing a letter होईल, बरोबर? बट लक्षात घ्या, हा जो इज आहे त्याचा बेस फॉर्म आहे बी. सो ही इथे विल आणि इजच्या ऐवजी आपण लिहायचं बी, म्हणजे बी आणि इज एकच आहे, लक्षात घ्या. फक्त विल आणि इज एकत्र येत नाहीत म्हणून त्याच्याऐवजी बी, क्रियापदाला ING, writing a letter. आता याचा मिनिंग काय होईल की तो पत्र लिहित असेल, तो पत्र लिहित असेल. I hope continuous दिसला की तुम्हाला गोष्ट लक्षात आली, क्रियापदाला ING लावायचं आहे आणि is, was आणि will be या तिघांपैकी एक ऑक्झिलरी वर्ब तिथे घेतलात की तो तो प्रेझेंट, पास्ट किंवा फ्युचर होईल. आता इकडे बघा, परफेक्ट, कुठलाही परफेक्ट टेन्स असतो ना तो दाखवला जातो have, has, had या शब्दांनी. सिम्पल. ओके, सो तुम्हाला फक्त काय करायचं आहे, परफेक्टमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स तुम्हाला दाखवायचा असेल तर तुम्हाला have, has लक्षात ठेवायचं आहे. सो आपला सब्जेक्ट तर आहेच ही, बरोबर, हीला हॅज लागतं म्हणून he has. आता तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की परफेक्टमध्ये नेहमी क्रियापदाचं थर्ड फॉर्म यूज करायचं. थर्ड फॉर्म, जसं काही गोष्टी ठरल्यात बघा, जसं कंटिन्युअसमध्ये नेहमी क्रियापदाला ING मध्येच बोलायचं, जसं आपण रायटिंग लिहिलं तसं परफेक्टमध्ये आपण नेहमी क्रियापदाला थर्ड फॉर्ममध्ये म्हणायचं, म्हणजे written. So he has written a letter. मग ह्या वाक्याचा अर्थ काय होईल, तर इथे ही क्रिया पूर्ण झालेली आहे. परफेक्ट ह्या शब्दाचाच अर्थ आहे ती क्रिया पूर्ण झाली, लिहिण्याची क्रिया पूर्ण झाली, म्हणजेच याचा वाक्याचा अर्थ होईल त्याने पत्र लिहिले आहे, म्हणजे त्याचे पत्र लिहून झालेलं आहे. ओके, नेक्स्ट, आता जर मला हेच वाक्य परफेक्ट पास्ट टेन्समध्ये म्हणायचं असेल तर मी कसं म्हणेन? सो सिम्पल, ही हॅजच्या ऐवजी तुम्ही फक्त लिहायचं आहे हॅड. ओके, व्हर्बचं third form written a letter, म्हणजे त्याने पत्र लिहिलेलं आहे हे प्रेझेंटमध्ये झालं, पास्टमध्ये होईल त्याने पत्र लिहिलेलं होतं, त्याने पत्र लिहिलेलं होते. ओके, आत्ता जसं मी म्हटलं परफेक्ट फ्युचर टेन्स सांगण्यासाठी तुम्हाला काही हा कॉलम लक्षात ठेवायचा नाही, तुम्हाला एक नवीन गोष्ट नक्कीच कळली असेल. तुम्हाला फक्त हेच आहे, या वाक्यामध्ये फक्त विल टाकायचं आहे इथे. सो वाक्य काय होईल, ही म्हणजे सब्जेक्ट आला, इथे विल टाकला. ओके, आता इथे हॅज आहे, पण पुन्हा तोच हॅजचा बेस फॉर्म आहे have. Okay, base form म्हणजे मूळ शब्द. सो मूळ शब्द लिहायचा असतो, जसं की have, he will have. Okay, क्रियापदाचं तिसरं रूप रिटन अ लेटर. आता ह्याचा अर्थ काय होईल, त्याने जर पत्र लिहिलेलं आहे हे प्रेझेंटमध्ये असेल तर फ्युचरमध्ये काय असेल, त्याने पत्र लिहिलेलं असेल, त्याने पत्र लिहिलेलं असेल, म्हणजे त्याचं पत्र तेव्हा लिहून झालेलं असेल. ओके, I hope ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला आतापर्यंत कळल्या असतील. ओके, आता आपण येऊया perfect continuous. Okay, what is perfect continuous? हा जो टेन्स आहे ना तो खूप कमी वेळा वापरला जातो आणि एका विशिष्ट सिच्युएशन्समध्ये वापरला जातो. ओके, तो हे पहिल्यांदा तुम्हाला समजून घेतलं पाहिजे की परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरला कधी जातो. तर एखादी क्रिया कंटिन्युअसली चालू आहे आतापर्यंत किंवा कंटिन्युअसली चालू होती भूतकाळामध्ये किंवा फ्युचरमध्ये ती कंटिन्युअसली चालू असेल एका विशिष्ट पॉईंटपासून एका विशिष्ट पॉईंटपर्यंत, त्यावेळी तुम्हाला परफेक्ट कंटिन्युअस हा टेन्स वापरायचा असतो. ओके, जसं की त्याची स्ट्रक्चर काय आहे बघा. सब्जेक्ट तो परफेक्ट आहे म्हणून त्याच्यात हॅव हॅजचा पण वापर आहे, त्याला बिन लावायचा आहे, आणि तो कंटिन्युअस पण आहे म्हणून त्या क्रियापदाला ING लावायचा आहे. आता हेच वाक्य त्याने पत्र लिहिलेलं आहे किंवा काही, आपण याच्यामध्ये काय म्हणणार आहोत, ही हॅव आणि हॅज पैकी हॅज, त्याला बिन लावलं, क्रियापदाला ING, writing a letter. म्हणजे आता याचा मराठी जर अर्थ लावायचा झाला तर आपण लावणार की he has been writing a letter, तो पत्र लिहित आलेला आहे. काय? तो पत्र लिहित आलेला आहे, म्हणजे तो पत्र लिहित आलेला आहे. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो की सर मग ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे, तो पत्र लिहित आहे आणि तो पत्र लिहित आलेला आहे. तो पत्र लिहित आहे म्हणजे तो आत्ता लिहितोय, जस्ट त्याची लिहिण्याची क्रिया आता सुरू आहे. ओके, आणि तो पत्र लिहित आलेला आहे म्हणजे मे बी तो सकाळपासून अजूनही पत्र लिहितोय. ओके, सो ही जी ॲक्शन आहे, कंटिन्युटी आहे, ते एका विशिष्ट पॉईंटपासून सुरू झालेली आहे. नेक्स्ट, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये काय करणार? सो सिम्पल, फक्त have has आहे तिथे तुम्हाला हॅड वापरायचं आहे. जसं की he had been writing a letter. He had been writing a letter म्हणजे भूतकाळामध्ये त्याची ती क्रिया चालू होती एखाद्या विशिष्ट पॉईंटपासून, म्हणजे तो पत्र लिहित आलेला होता, म्हणजे तेव्हा त्याची क्रिया चालू होती. ओके, विशिष्ट पॉईंटपासून. आता मी जसं म्हटलं फ्युचरला काही वेगळं पाठांतर करायचं नसतं, तुम्हाला एकदा प्रेझेंट कळला त्याच्यामध्ये इथे विल टाका. जसं की ही इथे विल, पण हॅजचा बेस फॉर्म आहे have, so he will have been, कारण त्या रचनेत आपल्याला बिन लिहायचं असतं, writing a letter. याचा वाक्याचा अर्थ होईल तो पत्र लिहित आलेला असेल. मुळातच स्पोकन इंग्लिशमध्ये ह्या रचनेचा खूप कमी वापर होतो. लक्षात आलं का? आत्ता प्रत्येकाच्या भूमिकेतून, म्हणजे तुम्ही शालेय विद्यार्थी असाल तर तुम्हाला स्ट्रक्चर्स लक्षात ठेवायचे आहेत, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला हे टर्न करायला येतं, बरोबर की नाही, की कंटिन्युअस पास्ट टेन्सचं परफेक्ट फ्युचर टेन्समध्ये कन्वर्ट करा. तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की कंटिन्युअसमध्ये ING असतं, परफेक्टमध्ये V3. So इथे जो रायटिंग आहे तो तुम्हाला रिटर्न करायचा असणार आहे. जर तुम्हाला फ्युचर पाहिजे त्याच्यात विल टाकायचं आहे. सो या स्ट्रक्चर्स तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.